नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर परिस्थिती यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणावरती नुकसान झालेलं होतं. राज्य सरकारकडे जसजसे जिल्ह्याचे नुकसानीचे अहवाल प्राप्त होत आहेत तसतसं राज्य सरकारच्या माध्यमातून त्या संबंधित निधीची तरतूद करण्यात येत आहे, तसेच जी आर काढण्यात येत आहेत. आपण कालच्या व्हिडिओच्या माध्यमातून सुद्धा एक अशाच जी आर संदर्भातील अपडेट घेतलेलं होतं की परभणी, सातारा आणि सांगली या तीन जिल्ह्यासाठी एकशे छत्तीस कोटी तीन लाख नव्याण्णव हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे. मित्रांनो, असाच एका बहुचर्चित जिल्हा म्हणजे ज्यामध्ये सर्वात जास्त नुकसान झालेलं होतं तो म्हणजे नांदेड जिल्हा आणि त्याच संदर्भातील आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अपडेट घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. चला तर बघूया. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त अवकाळी पावसाने नुकसानग्रस्त झालेला जिल्हा तो म्हणजे नांदेड आणि नांदेड जिल्ह्यासाठी हा जी आर राज्य सरकारच्या माध्यमातून निर्गमित करण्यात आलेला आहे. ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये नुकसान झालेल्या शेतकऱ्यांसाठी महसूल व वन विभागाच्या माध्यमातून अठरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, अतिवृष्टी, पूर परिस्थिती, चक्रीवादळ यासारख्या नैसर्गिक आपत्तीमुळे शेती पिकाचं नुकसान झाल्यास पुढील हंगामासाठी उपयोगी पडावे याकरता शेतकऱ्यांना निविष्ठा अनुदान स्वरूपात एका वर्षामध्ये एक वेळेस याप्रमाणे राज्य आपत्ती प्रतिसाद निधीमधून नुकसान भरपाई दिली जाते आणि त्यासाठीच हा जी आर निर्गमित करण्यात आलेला आहे. मित्रांनो, काही नेते आणि त्यांच्या माध्यमातून सांगण्यात येत आहे की ही नुकसान भरपाई जवळजवळ दसऱ्याच्या आतच शेतकऱ्यांना वितरित करण्यात येणार आहे. मित्रांनो, नांदेड जिल्ह्यामध्ये ऑगस्ट दोन हजार पंचवीसमध्ये सात लाख त्र्याहत्तर हजार तीनशे तेरा शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं. त्यासाठी पाचशे त्रेपन्न कोटी अठ्ठेचाळीस लाख बासष्ट हजार रुपयाचा निधी मंजूर करण्यात आलेला आहे आणि हा निधी लवकरच शेतकऱ्यांना वितरित करण्यात येईल. धन्यवाद.